मी या मैदा हि या मैदा फायनालचा फेरा फुटला आणि लढा चढव सुंदरवाड्या पाहतात सुंदरवाड्यामध्ये चिन्ह लढत चढवा पूर्ण तुम्हाला चवडा कमी समजा तुला कमी लेखाड चिके आरिकडा पडे तिकडे हितरा तिघात लढत मरत मरत मडत मडत सरजा बपाचू की आरिकडे लक्ष तिघा लढा ल काटा किर तरह सर्जा होता ही गजा होता आणि पडोकरा पत्काळी महबत होता भाऊ हे प्रेम आणि हे सगळं फक्त बैलगाडी क्षेत्रामध्येच पाहायला मिळतं कारण ही सगळी लोक बैलावरती मनापाकर सर फलटण यांच्यावरती आणि सरजावरती आणि पर्याय होता नव हिंद केसरी बकासूर त्याच्या अलीकडे होता सरजा त्याच्या अलीकडं होता